जय जिजाऊ, जय शिवराय. आज बार्शी कोर्टामध्ये वैराग या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ ट्रॅक्टर रॅली काढली होती. ट्रॅक्टर रॅलीला फक्त दोन दिवसापूर्वी कपिलदादा कोरके यांनी आवाहन केलं होतं त्यावेळेस ट्रॅक्टर रॅली काढण्याच्या दिवशी, आणि दोन दिवसामध्ये जवळपास एक हजारपेक्षा जास्त ट्रॅक्टर त्या ठिकाणी त्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. आता त्या दिवशी जी केस झाली होती त्याचा जामीन त्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही कोर्टामध्ये सर्व बांधव उपस्थित राहिले होते. कोर्टानं जामीन मंजूर केलेला आहे आणि वकील साहेबांच्या विनंतीनुसार कोर्ट आणि शासन आदेशानुसार मला वाटतं लवकरच ती केस डिसमिस होईल. या निमित्तानं माझं सरकारला सांगणं आहे की मराठा समाजावरती गुन्हा दाखल करून तुम्ही जर समाजाला दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर ही तुम्ही घोडचूक करताय. मराठा समाज गुन्ह्याला केसेसला घाबरणार अजिबात नाही, कारण मराठा समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या अधिकारानुसार आरक्षण मागतोय. बेकायदेशीररित्या कुठलंही कृत्य मराठा समाज करणारा नाही. आमची सरकारला विनंती आहे की एकोणतीस ऑगस्टला मराठा समाज मुंबईकडे येणार आहे, त्याच्या आधीच तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. कारण मागच्या वेळेस मराठा समाज फक्त वाशीपर्यंत गेलता नवी मुंबईत, तरी तुम्हाला सोसलेलं नाही, तुम्हाला ते परवडलेलं नाही. आता मराठा मुंबईच्या वेशीवरनं परत येणार नाही, डायरेक्ट मुंबईमध्ये घुसणार आणि जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत बाहेर पडणार नाही. हा निश्चय गावखेड्यातल्या मराठ्यांनी केलेला आहे. आता मराठा जर मुंबईमध्ये घुसला तर जरांगे पाटलाचं सुद्धा ऐकणार नाही. पाटलांना असं म्हणेल की समाज तुम्ही बोहे पाटील, तुम्ही फसताव. तसा जरांगे पाटील सुद्धा लय खंबीर खुट आहे, ती फसत नाहीत, पण त्यांना गोड बोलते थोडं, त्यांना ऐकावं लागतंय मराठ्यांचं, म्हणून ते ऐकतात. पण ह्या वेळेस जरांगे पाटलांच्या माध्यमातून आरक्षणाचा जोपर्यंत आम्ही कागद हातात घेणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. त्याच्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही एकोणतीस ऑगस्टच्या आत आरक्षण द्या, अन्यथा मराठ्यांचा उद्रेक तुम्ही मुंबईमध्ये बघा. तो उद्रेक तुम्हाला बघायचा नसेल तर मराठ्यांचं आरक्षण द्या. एवढी आमची बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद. मेंबर्स घ्या की मेंबर्स घ्या. एक मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांच्या एकजुटीचा, मराठ्यांच्या एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. एक मराठा, एक मराठा.